सात तारखेपर्यंत शेतकऱ्याला मेहनत करण्यासाठी म्हणजे पाऊस थोडा विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मान्सूनना दणदणीत म्हणजे आगमन इतकं जोरात केलंय तर तुम्हाला सांगतो, आज देखील म्हणजे आज सव्वीस मेला देखील राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे, नाशिक देखील अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे ह्या चार एकतीस मे पर्यंत मुंबई, पुणे, नाशिक दोन, त्याच्यानंतर बीड जिल्हा, त्याच्यानंतर कडा, आष्टी ह्या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. सातारा, सांगली, सोलापूर देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर जिल्ह्याच्या सगळ्याच भागामध्ये प्रत्येक नदीला, वड्याला पाणी येईल असा, गुडघ्या इतकं पाणी येईल असा राज्यात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर आज हे जरी ऊन पडलेलं असलं तरी तुम्ही बघा दुपारी अडीच तीनच्या नंतर राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे, पण हा पाऊस पुन्हा रात्रभर आजूबाजूला पडतच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुम ज्यांचं शेत